वृश्चिक राशी, दिवाळीच्या पाच दिवसांत महास्फोट होणार, या सहा सकारात्मक पण विचलित करणाऱ्या घटना. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. दिवाळीचा काळ म्हणजे प्रकाश, आनंद आणि नव्या सुरुवातींचा काळ. पण वृश्चिक राशीसाठी हा काळ फक्त उत्सवाचा नाही, हा जीवन बदलणाऱ्या घटनांचा केंद्रबिंदू आहे. कारण या काळात सूर्य, बुध, शुक्र आणि शनी यांच्या स्थानांतरामुळे तुमच्या कुंडलीत असा योग तयार होतो की जो तुमच्या नियतीचा नवा अध्याय उघडतो. हा काळ तुम्हाला वरवर सुखद वाटेल, पण आतून तो आत्मशुद्धीचा, भावनिक संघर्षांचा आणि पुनर्जन्माचा काळ असेल. चला आता या सहा शक्तिशाली घटनांचा सखोल अर्थ समजावून घेऊया. एक. आर्थिक झटका, पण त्याच झटक्यात लपलेली समृद्धी. या काळात तुमच्या दुसऱ्या भावावर सूर्य आणि बुध यांचा संयोग होतोय आणि त्याचवेळी शुक्र धनभावात प्रवेश करत आहे. या योगाने आर्थिक हालचाली वाढवतो, पण त्याचवेळी गोंधळ, चुकीचे निर्णय किंवा तात्पुरतं नुकसानही निर्माण करू शकतो. कदाचित एखादं जुनं कर्ज फेडावं लागेल, व्यवहारात विलंब होईल किंवा एखाद्या विश्वासू व्यक्तीकडून आर्थिक धक्का बसेल. पण हा धक्का म्हणजे केवळ एक कर्मनिकालाचा तडाखा आहे. दोन दिवसातच त्याच गोष्टीतून नवीन लाभाचं द्वार उघडेल. जसं एखादा जुना व्यवहार अचानक मंजूर होईल, अडकलेले पैसे मिळतील किंवा एखादी नवी संधी तुमच्या हातात येईल. ही घटना सांगते की कधीकधी ब्रह्मदेव आपल्याला थोडं तोडतो, जेणेकरून आपल्याला नवा आकार द्यावा. दोन. घरातील गुपित उघड होणार, सत्य धक्का देईल, पण आत्मविश्वास वाढवेल. चंद्रकेतूचा योग आणि चौथ्या भावावर शनीची दृष्टी, या संयोगामुळे घरगुती वातावरण थोडं अस्थिर होईल. एखाद्या नातेवाईकाबाबत, मित्राबाबत किंवा अत्यंत जवळच्या व्यक्तीबाबत एखादं गुपित किंवा लपवलेलं सत्य समोर येईल. कदाचित कोणी तुम्हाला वापरलं, फसवलं किंवा तुमच्या पाठीमागे कट रचलं हे उघड होईल. प्रथम दर्शनी मन हादरेल, राग येईल, कदाचित रडूही येईल. पण काही तासानंतर जाणवेल की हे सत्य समोर आलं म्हणूनच तुम्ही मुक्त झालात. आता तुमचं मन स्वच्छ आहे, तुमचं अंतर्ज्ञान जागृत झालं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला ओळख पटली आहे की कोण तुमच्या जीवनात प्रकाश आहे आणि कोण फक्त सावली. ही घटना तुमचं मन तोडेल, पण व्यक्तिमत्व घडवेल. तीन. भावनिक स्फोट, नात्यांचा अंत, पण नव्या आत्मप्रेमाची सुरुवात. वृश्चिक राशी हा भावनांचा महासागर आहे. या काळात शुक्र आणि मंगळ दोन्ही प्रेमभावाशी संबंधित स्थानी असल्याने नात्यांमध्ये तीव्रता वाढेल. काहींना जुना साथीदार पुन्हा संपर्क करेल, काहींना अचानक विभक्त व्हावं लागेल आणि काहींना स्वतःच्या भावनांची कसोटी द्यावी लागेल. हा काळ गोंधळवणारा असेल. कधी हृदयात प्रेम उफाळेल तर कधी राग, तिरस्कार, अविश्वास. पण ही भावनिक उलथापालथ आवश्यक आहे, कारण ती तुम्हाला स्वतःचं मूल्य शिकवणार आहे. तुम्ही स्वतःला समजून घ्यायला सुरुवात कराल, मी काय आहे, काय हवंय आणि कोण माझ्या ऊर्जेला लायक आहे.
हा काळ म्हणजे नात्यांचा अंत नव्हे, तर आत्मप्रेमाचा आरंभ आहे. कारण जो स्वतःवर प्रेम करतो त्याला नियतीकडून योग्य व्यक्ती भेटल्याशिवाय राहत नाही. चार. कर्मफळांचा निपटारा. ज्यांनी त्रास दिला त्यांना नियती उत्तर देईल. वृश्चिक राशीवर शनी आणि केतूची संयुक्त ऊर्जा काम करत आहे. ही ऊर्जा जुन्या कर्मांचं वजन हलकं करते. गेल्या काही वर्षांत ज्या लोकांनी तुमच्याशी अन्याय केला, विश्वासघात केला किंवा मानसिक त्रास दिला, त्यांना आता त्यांच्या कर्माचा परिणाम भोगावा लागेल. तुम्ही काहीच नाही केलं तरी परिस्थिती अशी घडेल की न्याय तुमच्या बाजूनी येईल. कधीकधी तुम्हाला वाटेल की का मीच हे अनुभवतोय, पण लक्षात ठेवा, तुम्ही ब्रह्मदेवाच्या खेळात एका महत्त्वाच्या टप्प्यावर आहात. शनी आता तुमच्या बाजूने काम करत आहे, त्यामुळे धैर्य ठेवा, कारण तुमचा धीर आणि संयम आता फळ देणार आहे. ही घटना तुम्हाला आध्यात्मिकदृष्ट्या प्रगल्भ बनवेल. तुम्ही राग, सूद आणि द्वेष या गोष्टींपासून दूर जाऊन क्षमा आणि शांतीचा मार्ग निवडाल. पाच. आध्यात्मिक जागृती, ब्रह्मदेवाचा गूढ संदेश. दिवाळीचा चौथा आणि पाचवा दिवस म्हणजे तुमच्या आत्म्याशी ब्रह्मदेवाचा थेट संवाद होण्याचा काळ आहे. या काळात तुम्हाला एखादं स्वप्न, ध्यानातील दृश्य किंवा योगायोगातून आलेला संकेत जाणवेल. ते काहीतरी अतिशय वैयक्तिक आणि आध्यात्मिक असेल, जसं की एखादं जुनं ठिकाण पुन्हा डोळ्यांसमोर येणं, एखाद्या दिवंगत व्यक्तीचं स्मरण होणं किंवा अचानक एखाद्या विषयाबद्दल खोल जाणीव निर्माण होणं. ही आध्यात्मिक ऊर्जा तुमचं मार्गदर्शन करेल. तुम्ही जीवनात काहीतरी उच्च उद्दिष्टासाठी जन्म घेतल्याची जाणीव होईल. हा काळ तुमच्या आत्म्याला पुन्हा सक्रिय करेल. काही वृश्चिक राशीचे लोक या काळात ध्यान, योग, लेखन, सेवा किंवा कला या माध्यमातून स्वतःला पुन्हा जन्म देणार आहेत. सहा. नियतीचं नवं दार, करिअर, व्यवसाय आणि परदेशाशी निगडीत नवा अध्याय. दिवाळीनंतर सूर्य लाभभावात येतो आणि बुधासोबतचा त्याचा संयोग तुम्हाला मोठ्या प्रगतीचे संकेत देतो. तुमचं करिअर, व्यवसाय अथवा नोकरीत बदल होईल. काहींसाठी ही बदलाची सुरुवात ताणातणावाची असेल, पण तीच पुढे मोठ्या यशाची बीजं पेरणार आहे. एखादी नवीन नोकरी, नवीन क्लायंट, परदेश प्रवासाची ऑफर किंवा अचानक मिळालेली जबाबदारी तुम्हाला पुढे नेईल. ही संधी दिसायला लहान वाटेल, पण तिचं फळ दीर्घकालीन असेल, कारण ग्रहयोग दाखवतात की तुम्ही आता त्या टप्प्यावर आला आहात जिथून तुमचं भाग्य उंच उडणाऱ्या गरुडासारखं विस्तारायला सुरुवात करेल. जीवनाचा नवा अध्याय इथूनच सुरू होतो, जिथे तुम्ही केवळ जिवंत नसता तर प्रभाव निर्माण करता. दिवाळीच्या या पाच दिवसांत वृश्चिक राशीच्या जीवनात घडणाऱ्या घटना अराजक वाटू शकतात, पण त्या सगळ्या एका मोठ्या ब्रह्मयोजनेचा भाग आहेत. तुमचं आयुष्य जणू एका अंधाऱ्या बोगद्यातून उजेडाकडे चाललेलं आहे. या काळात तुम्हाला तीन गोष्टी समजतील. एक, कोण खरं आहे आणि कोण फक्त मुखवटा घालतंय. दोन, तुमचं खऱ्या अर्थाने सुख कोणत्या मार्गात आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतः कोण आहात.
वृश्चिक राशी ही पुनर्जन्माची राशी आहे. ज्योतिषानुसार जिथे सगळं संपल्यासारखं वाटतं, तिथूनच वृश्चिक राशी पुन्हा उभं राहतं आणि आधीपेक्षा अधिक शक्तिशाली बनतं. ही दिवाळी तुम्हाला त्या नवीन उभारीचा आरंभ देणार आहे. थोडे दिवस गोंधळ, ताण आणि धक्के असतील, पण प्रत्येक धक्का तुम्हाला नव्या पायरीवर नेईल. शेवटी तुम्ही मागे वळून पाहाल आणि म्हणाल, हो, हे सर्व आवश्यक होतं, कारण या अंधाराशिवाय मला माझा प्रकाश सापडला नसता. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.